कशी चालली आहे सानवी येऊ का शाळेत? सोडायला तिला चाललं परीला आणि सानवीला. चला पटपट. किती खाली उतरावं लागते नाही का? आ चल येते.
एक, दोन, तीन, चार, पाच, छे, सात.
नाही का? हाय करा. तुझ्या आत्याने भाऊली काय ती बॉटली आणली भाऊलीची, तीच घेऊन फिरलेली आहे तिनं.
हाय फ्रेंड, बघ कसे नाश्ता झाला का नाही?
हो का, सोडून चालले बघा परीला, सानवीला शाळेत सोडून चालले आता घरी. रुद्र बी आता झोपलाय का जागी आहे काय माहीत. ताईनं झोपवले असल्या तर बरंच झालं असतं. सोडले त्यांना शाळेत. आता 5:30 वाजता त्यांच्या पप्पा संग येतात त्यांनी, त्याच्यामुळं आणायचं काय टेन्शन नाही, सोडायचंच लई टेन्शन येतं या. तर व्हिडिओ कसा वाटला लाईक शेअर कमेंट करून सांगा. तोपर्यंत बाय.